कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
दापोली तालुक्यातील अडखळ घटनेवरून मंत्री योगेश कदम यांनी मंत्री नितेश राणेंना उत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणालेत योगेश कदम.
मला वाटतं काहीतरी 14 लोकांवरती काहीतरी FIR दाखल झालेले आहेत आणि मुख्य आरोपी आणि असे आरोपी मला वाटतं ते माझे मित्र आहेत. त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेब वंदनीय बाळासाहेबांचं बाळकडू आम्हाला रामदास भाईंनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा, आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, त्यांनी कुठे सभा घ्यावी काय घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि हिंदू धर्माचा प्रचार ते करत असतील आम्हाला आनंद आहे, त्यामध्ये काही दुमत नाही. परंतु माझ्यावर टीका करत असतील तर मी एकच त्यांना म्हणेन, माझ्या मतदारसंघात मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. तिथल्या दापोलीच्या काही स्थानिक लोकांनी कदाचित त्यांना चुकीची माहिती दिलेली असेल, कदाचित त्यांना चुकीचे ब्रीफिंग केलेलं असावं आणि म्हणून मला वाटतं त्यांनी जर का एखादा फोन करून मला त्यांनी विचारलं असतं, जरा त्यांनी कम्युनिकेशन केलं असतं, मलाही बरं वाटलं असतं. आज ते माझ्या मतदारसंघामध्ये मला न कळवता आले होते, ठीक आहे, त्यांचा तर मगाशी म्हटलं पण त्यांचा तो वैयक्तिक दौरा होता, पण त्यांनी काही शासकीय देखील तिकडे काही पाहण्या वगैरे केल्या. आता मी त्या मतदारसंघातला आमदार आहे, मी त्यांचा सहकारी मंत्री आहे, त्यांना माझ्याशी बोलावंसं का वाटलं नाही, आता हा प्रश्न मी त्यांना विचारेन ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.